प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मतदारसंघात हवा कोणाची, मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, काय चाललंय या मतदारसंघामध्ये, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. मतदारांचा नेमका कल कसा असतो, लोकांच्या अपेक्षा काय असतात. पारनेर तालुका एक वेगळं नाव चर्चेला गेलं जातं. या तालुक्याचे आमदार निलेश लंके कशा पद्धतीने निवडून आले, किती सहकाऱ्यांना सोबत घेऊन निवडून आले आणि आज त्यांचाच एक सहकारी त्यांच्यापासून दूर गेलेला आहे. नेमकं काय घडलं, कुठं बिघडलं आणि सध्या ते कोणासोबत आहेत, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती काय असणार आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. विजयराव नमस्कार.
नमस्ते.
साहेब, आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. तुमच्या तालुक्याचे आमदार निलेश भाऊ लंके हे सुद्धा मैदानात उतरण्याची शक्यता आहे. विद्यमान खासदार सुजय विखे हे सुद्धा रणांगणामध्ये आहेत. कोणाच्या टांगा पलटी होईल?
ते आपण आता लोकशाही असल्यामुळं आपण ते लगेच सांगू शकत नाही.
आता लोकांचा कल दिसतो, विद्यमान आमदारांचं काम दिसतं, तुम्ही त्यांच्या यांच्या ज्यांच्यासोबत इतका दिवस होतात त्यांचा कल कळतो.
आज पारनेर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे, ज्या माणसाला आपण दोन हजार एकोणीसला जिल्ह्यात सर्व सर्व मताधिक्याने निवडून दिलं, त्यांच्यापासून आमच्यासारखे आज कार्यकर्ते बाजूला गेले. त्याचा त्याचं कारण म्हणजे नुसती फेकाफेक. आज माझ्यासारे माझ्यासारखे सर्वसामान्य युवक, हजारो युवक आज ज्यांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा खांद्यावर घेतली होती, ती खांद्यावर घेत असताना ह्यासाठी हा खांद्यावर घेतली होती का पारनेर तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य कुटुंबातला एक युवक त्या ठिकाणी विधानसभेवर पाठवायचा. तो कशासाठी पाठवायचा का पारनेर तालुक्यातील शेतकरी, सर्वसामान्य माता भगिनी, आमच्यासारखे युवक यांना कुठंतरी न्याय मिळावा या नात्याने आम्ही दोन हजार एकोणीसला त्यांना सर्व तालुक्याने डोक्यावर घेतलं. पण आज अशी परिस्थिती आहे का आमच्यासारख्या युवकांचा या ठिकाणी वापर झाला. वापर इन the sense असा का वापर झाला म्हणजे आमच्यासारख्या युवकांना तुम्ही बघितलं असेल Supa M I D C G आमची कामधेनू आहे, आमच्या कामधेनूमध्ये आज हजारो किलोमीटरवरतून येऊन युपी बिहारी तिथं पोट भरतात. मग आमच्या तालुक्यातली आमच्या तालुक्यातल्या मुलांनी करायचं काय? ह्या अनुषंगाने गेल्या काही दिवसापूर्वी मी पारनेर पारनेरमध्ये एक युवक संवाद मेळावा घेतला होता. त्या युवक संवाद मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी असं स्वरूप आलं का ती एक राजकीय सभा होऊन गेली. त्या राजकीय सभेमध्ये माझ्याकडे कुठलंही पद नसताना, कुठलाही तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आयडॉल माझ्या स्टेजवर नव्हता, तरीही पंधरा ते सोळा हजार युवकांनी त्या ठिकाणी हजेरी लावली. त्याचं कारण असं का लोकप्रतिनिधींनी दोन हजार एकोणीसला जी पारनेर तालुक्यातील शेतकरी कुटुंबातील युवकांना त्या ठिकाणी वेगवेगळं दि-, वेगवेगळी दिशाभूल केली. दिशाभूल म्हणजे तुम्हाला कुठेतरी कामाला लावू, तुमच्या पाठीमागे मी भावासारखं उभं राहील.
विजयराव, मला माफ करा, परंतु ज्या निलेश लंकेंना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचले ते निलेश लंके तसे नव्हतेच, हे कळायला एवढा उशीर लागला?
ते निलेश लंके ज्या वेळेस गुलाल झाला आणि जे काय दोन वर्षाचं त्यांचं काम झालं, त्या माणसाने स्वतःला सांगितलं होतं का मी फकीर आहे, फकीर आहे.
काय चुकीचं आहे?
चुकीचं आहे सगळं.
खरं काय?
त्यांच्या, त्यांची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती मी अगदी डॉक्युमेंटली ही जनतेला काही दिवसांमध्ये दाखवणार आहे.
ते आजही सांगतात माझं घर गळकं आहे,
त्यांचं एक घर गळकं त्यांनी ठेवलंय, पण ते ज्या घरात राहतात ते घर तुम्ही दाखवलं का?
ते माहित नाही आम्हाला.
मग बघा ना अंग्यात जाऊन, जिथं किराणा दुकान आहे त्या किराणा दुकानाच्या वरती त्यांचे एसी रूम आहेत, ते जाऊन बघा. मग गळकं घर आहे का चांगलं घर आहे तुम्हाला सगळ्यांना कळन.
पण निलेश लंकेने ज्यावेळेस तुम्ही आमदार केलं, विजयराव ज्यांचं बोट धरून राजकारणामध्ये आले, सॉरी निलेश लंके ज्या विजयरावांचं, आणि आता तुमची साथ घेऊन ते आमदार झाले, आज ते दोघांपासून दूर होत आहेत, काय त्याची कारण नेमकी काय?
तुम्हाला एक साधं आणि सोपं सांगतो. ज्या वेळेस आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं, डोक्यावर का घेतलं का सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, पण ज्या वेळेस ते आमदार झाले, आमदार झाल्यानंतर त्यांचा एवढा मोठा त्यांना एवढा मोठा घमंड आला का त्यांच्याबरोबर त्यांच्या अडचणीत कोण होतं हेच त्यांना समजाना. आणि नवीन नवीन काही दंड धांडगे लोक त्यांना मिळाल्यानंतर ते आमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं. आणि ते एक तर म्हणतात का मी फकीर आहे, पण त्यांची दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. त्याच्यामुळे येत्या कालावधीमध्ये जनतेला कळन फकीर कोण आहे आणि धनधाडगं कोण आहे.
निलेश लंकेंबद्दल तुम्हाला एवढा दुस्वास का, एवढा राग का, एवढा द्वेष का?
माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांना त्यांनी फसवलं.
तुम्हाला काय फसवलं?
आमचं असं झालं, ज्यावेळेस मी पारनेर नगरपंचायतची धुरा माझ्या खांद्यावर घेतली, एक महिना आणि अकरा दिवसानंतर त्या ठिकाणी माझ्याकडून एक अधिकारी चोपला गेला. त्याचं कारण असं का पारनेरला जी हंग्याची पाईपलाईन, जी पाण्याची पाईपलाईन आहे, त्या पाण्याच्या पाईपलाईन मधले जे काही मोटरी असतात लिफ्टिंगच्या, त्या मोटरी जळाल्यावरती एक एक महिना पारनेरला पाणी येत नाही. पण ग्रामपंचायतच्या काळापासून ज्या मोटरी होत्या त्या मोटरी, जुन्या मोटरी त्या त्या अधिकाऱ्याने परस्पर विकून टाकल्या. कुठल्याही पदाधिकाऱ्याला सांगितलं नाही. त्याला एक महिना आणि अकरा दिवस मी त्या मोटरींचा हिशोब मागत होतो. त्यांनी माझ्यावरती आरेरावी केली. आज माझ्यावरती आरेरावी केली, तशीच त्यांनी मागच्या उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांवरती आरेरावी केली होती. तर त्याला कुठेतरी धडा शिकवायचा या नात्याने त्याच्यावरती मी हात उचलला. हात उचलल्यानंतर माझ्यावरती तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला. ज्या वेळेस मी सत्तेतला आमदार, आमदाराच्या विचाराचे मी आमदारांचा उपमुख्यमंत्री, सगळी चेन सारखी, तरी पण आमदारांनी त्या अधिकाऱ्याला जवळ करून माझ्यासारख्या कट्टर कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल केला.
प्रश्न साहेब असा आहे, आपण कुठल्याही अधिकाऱ्याला मारहाण करू शकत नाही, आमदार नाही, कोणीच करू शकत नाही, मग तुमची अशी भाईगिरी काय कामाची?
भाईगिरी म्हणण्यापेक्षा मी जर पदावर बसलो आणि माझ्या हातामध्ये पारनेरनी जे काय पद दिले त्या पदाला कुठेतरी उतराई व्हायचं म्हणून नाही, त्या माणसांनी, त्या अधिकाऱ्यांनी आरेरावी केली.
त्याला वेगळा मार्ग होता.
आरेरावी अशा प्रकारे केली का मी त्या खुर्चीवर बसलेला असताना माझी आई माई काढली. मग मला एक सांगा, तुम्ही आज रिपोर्टर आहे, आज इथं बसलो आणि मी जर तुमची आई माई काढली तर तुम्हाला काय वाटेल त्या गोष्टी?
कॅमेरा सुरू आहे.
हा कॅमेरा सुरू आहे ना, मी ऑन कॅमेरा सांगतोय आणि मी ऑन कॅमेरा सांगितलं, मी हाणलं त्याला. मी माझ्या जनतेला जर न्याय नाही देऊ शकलो तर माझा त्या खुर्चीवर बसून जाणार.
आता तुम्ही त्यांना मारहाण केली, तीनशे त्रेपन्न दाखल झालं, इन्क्वायरी होईल, पुढे काय होईल तो होईल. प्रश्न असा आहे साहेब,
तीनशे तीनशे त्रेपन्न ज्यावेळेस दाखल झाला त्यावेळेस लगेच माझ्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. पण ज्या आमदारांसाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं त्या आमदारांनी चार दिवसानंतर त्या अधिकाऱ्याला पुढे पाठवून गुन्हा दाखल केला. त्याचे प्रूफ आहेत माझ्याकडे. आमदार त्या माणसाला चार दिवस गाडीत घेऊन फिरला, गाडीत घेऊन फिरल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल करायचा, असं काय मी पाप केलं?
तुम्ही आमदारांशी बोलू शकत होते, नेमकं काय घडलं,
बोललो ना आमदारांना, आमदारांची टाळाटाळ आम्हाला व्हायची. माझे काही घरचे माझे बरोबरचे सहकारी त्यांच्याकडे गेले होते, टाळाटाळ झाली. मग याच्यावरून काय समजायचं?
मग कोणी मध्यस्थी टाकला किंवा कोणी तुमच्याशी डायलॉग केला,
मग तेच ते टाकायची गरजच काय? ज्या आमदारांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी भावाप्रमाणे साथ दिली, त्यांचं काम होतं.
समज गैरसमज होतात ना, त्यांनी पण तुम्हाला साथ दिली, तुम्हाला सगळे अधिकार दिले.
काय साथ दिली? कसले अधिकार दिले?
आज तुम्ही जे सगळं काय आहे, विजय औटी छोट्याचा मोठा झाला तो कोणामुळे?
सर, छोट्याचा मोठा विजय औटी स्वकर्तृत्वावर झालाय. विजय आवटीला कोणी मोठं केलं नाही.
तुमचं नाव आज कोट कशामुळे झालं?
कशामुळे झालं म्हणजे ज्या वेळेस सर्वसामान्य कुटुंबातला एखादा व्यक्ती पुढे जातो, माझ्यासारख्या पारनेर शहरातील माजी आमदारांच्या विरोधात जाऊन मी या ठिकाणी एक पारनेरमध्ये सुरुंग लावला, त्या अनुषंगाने त्या आमदारांना थोडंसं मागं जाऊन नवीन चेहऱ्याला त्या ठिकाणी स्थानिक ज्या वेळेस तुमच्या घरात तुम्हाला विरोध होतो त्यावेळेस तुमचं वातावरण काय होतं मला सांगा, या प्रश्नाचं उत्तर द्या मला.
आता मला एक सांगा, तुम्ही माजी आमदार विजय औटी यांचा विरोध पत्करून निलेश लंकेंना मदत केली, काय पश्चाताप होतो?
पश्चाताप झाल्यासारखंच आहे साहेब, कारण जी पारनेर तालुक्याची फसवणूक झाली, जी पारनेर तालुक्यामध्ये दहशत माजवली जाती, त्या दहशतीला ज्या वेळेस पारनेर तालुक्यामध्ये विजय औटी एक सुशिक्षित आमदार होते त्यावेळेस पारनेर तालुक्यामध्ये दहशत नावाचा प्रकार नव्हता. ज्या वेळेस एखाद्या आडग्या माणसाला, एखाद्या घमंडी माणसाला पारनेर तालुक्यातील आमच्यासारख्या युवकांनी, तालुक्यातील माता भगिनी, ज्येष्ठांनी साथ दिली आणि आज आम्ही ते भोगतोय.
आजही निलेश लंके लोकनेते म्हणून प्रसिद्ध आहेत.
लोकनेते ते स्वयंघोषित लोक लोकनेते ते लोकनेते कसं,
लहान लहान मुलं त्यांच्याकडे जातात, गप्पा मारतात, फोटो काढतात, आया बहिणी त्यांना भेटतात.
हे सगळं दिखाऊ आहे, हे सगळं दिखाऊ आहे. मला माहिती आहे ते कशा प्रकारे त्या ठिकाणी वातावरण बनवतात, कारण की ते वातावरण बनवायला मी पण काही दिवस कारणीभूत होतो.
म्हणजे त्यांच्या कटात तुम्ही पण सहभागी होते.
आता असंच म्हणावं लागेल, असंच म्हणावं लागेल.
तर भविष्यकाळात तुमचा प्रवास कुठे?
भविष्य काळामध्ये आता लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज मी स्थानिक आमदारांच्या विरोधात मी आणि माझे सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे माता भगिनी, ज्येष्ठ वर्ग हा जो आहे, ह्या पारनेर तालुक्यामधून ज्या वेळेस एखादी एखादी चूक आम्ही आमच्याकडून झाली, त्या त्या चुका आम्ही भोगतोय, तर त्या चुका आम्ही जिल्ह्याला भोगून देणार नाही. अशा प्रकारे पारनेर तालुक्यामध्ये आम्ही काम करणार आहे. मी आज कोणाच्या गोटात गेलो नाही, कोणाचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर नाही.
पण आशीर्वाद कोणाचे ही सगळी तालुकाभर चर्चा होते.
तालुकाभर आता मी आज ऑन कॅमेरा बोलतोय, मी खोटं बोलन का? मी पण खानदानी आहे, मी पण खानदानी पाटील आहे. मी लोकांना फसवणार नाही, लोकांच्या बरोबर खोटं बोलणार नाही, हे मी दसरा मेळाव्यातच क्लिअर केलंय. माझं एकुलतं एक लेकरू, आज माझा कुठलाही वारसा राजकीय नाहीये. माझे वडील एस टी ड्रायव्हर होते, मी शेतकरी कुटुंबातला युवक आहे. फसवण्यावरती काय होतं हे हा अनुभव मला आलाय.
हा अनुभव आलाय.
त्या अनुषंगाने त्या दसऱ्या मेळाव्यामध्ये माझ्या चार वर्षाच्या लेकरावरच्या डोक्यावरती मी हात ठेवून सांगितले का जनतेला मी इथून पुढे फसवणार नाही. मला जे तुम्ही साथ द्याल त्या गोष्टीत तुम्हाला आयुष्यभर अभिमान वाटेल असं काहीतरी काम करीन, ह्या अनुषंगाने तुम्ही मला साथ द्या.
विजयराव, खुर्चीची उब अतिशय वाईट असते. निलेश लंके आमदार व्हायच्या अगोदर असंच म्हणायचे, उद्या पारनेरकरांनी तुम्हाला जर त्या खुर्चीवर बसवलं तर तुम्हाला बिघडायला वेळ लागणार नाही.
सर, जे कोणी आज स्थानिक आमदार आमच्या पारनेर तालुक्यामध्ये आहेत ते स्वतःला गरीब आणि फकीर मानतात.
आता गरीब आणि फकीर जर म्हणत असेल तर मी सांगतोय स्वतः का मी खानदानी आहे, मी चांगल्या कुटुंबातला आहे, मी त्यांच्याबरोबर जसं खरं राहिलो तसं मी जनतेबरोबर खरं राहील. ह्या जनतेला पण माहिती आहे का कोण कसं आणि कोण काय वागतं पारनेर तालुक्यामध्ये.
भविष्य काळातलं विजयराव औटींचं मिशन काय?
कोणत्या विजयराव औटींचं? मी विजूभाऊ औटी.
चला विजूभाऊ आवटे, चला तुम्ही पण आमचे भाऊ, विजूभाऊ आवटींचं पुढचं मिशन मिशन काय?
माझं मिशन अशी आहे असं आहे का दोन हजार अठरा एकोणीसला ज्या पारनेर तालुक्यातील युवकांना जे मी शब्द दिले, तुम्हाला मी आता सांगितलं का सुपा एम I D C ही पारनेर तालुक्यातील माझा एकही युवक बंधू त्याला तालुका सोडून जाण्याची गरज पडणार नाही एवढं काम आहे. दोन हजार अठरा एकोणीसला ज्या वेळेस मी पारनेर तालुक्यामध्ये आमदारांबरोबर ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस मी युवकांना शब्द दिलेले आहेत. ते शब्द मला पूर्ण करण्यासाठी कुठलं तरी संविधानिक पद आहे, त्या पदासाठी माझी लढाई ही दोन हजार चोवीस मध्ये होईल. सांगण्याचं तात्पर्य असं का पारनेर नगरपंचायतमध्ये मी नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, आम्हाला कुठं झेडपी नाही, पंचायत समिती नाही, त्याच्यामुळं ही उडी घेणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजे माझ्या तालुक्यातील युवकांच्या भवितव्यासाठी, माता भगिनींच्या भवितव्यासाठी, माझ्या शेतकरी वर्गासाठी मला हा निर्णय घेणं गरजेचं आहे.
म्हणजे दोन हजार चोवीसची विधानसभा लढणार?
लढणारच, लढणारच आणि निवडून पण निवडून पण येणार, लढणार आणि निवडून येणार.
फक्त लढणारच, हा कॉन्फिडन्स का over confidence?
No confidence, self confidence, not work confidence.
आता विजयराव आवटींची मदत घेणार?
Confidence. आता ते मोठे नेते, त्यांच्यावर लगेच बोलून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुरेसं ठरणार नाही.
आता लोकसभेला कोणाला पाठिंबा?
आता पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही गणवाईज आमच्या बूथ कमिट्या, आज माझ्या बूथ कमिट्या कुठलाही पक्ष नसताना पारनेर तालुक्यामध्ये माझ्या बूथ कमिट्या रेडी आहेत. त्या अनुषंगाने आम्ही गणवाईज मेळावे घेणार आहे आणि एक मेळावा आम्ही पारनेर शहरामध्ये घेऊन शेवटी येत्या दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळे युवक जे म्हणतील त्या माणसाला आम्ही ओपनली मदत करू.
तर राजकारणामध्ये कोणाचं तरी कुंकू लावावं लागतंच. तुम्हाला दोन हजार चोवीसची विधानसभा लढवायची आहे. मागच्या वेळी निलेश लंके पण बाहेर पडले, अनेकांना चूज करण्याचा प्रयत्न केला, ते नंतर कुठे गेले, सध्या त्यांचा प्रवास कुठे चालला आपल्याला माहिती आहे. भविष्य काळामध्ये तुमचा जवळचा पक्ष कुठला असेल?
ते मी आता नाही सांगू शकत.
कसं असतं कसं असतं, एखादा दरवाजा जर बंद झाला तर राजकारणामध्ये ऑटोमॅटिक दुसरा दरवाजा उघडला जातो.
पण काही मनात मनात प्लॅन चालू आहे?
तो दरवाजा मी टायमिंगला सांगेन का मी काय करणार आहे. आता सांगून काय अर्थ नाही, कारण की आता लोकसभा आहे, विधानसभा नाही आहे.
तुम्ही आता दरवाजाचा विषय काढला, उद्या निलेश लंके म्हणाले की बाबा चल विजय भाऊ तुम्ही माझे मित्र आहात किंवा तू माझा मित्र आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, आपण दोघे एकत्र येऊ, काय भूमिका असेल?
माझी भूमिका मी दसरा मेळाव्यामध्ये स्पष्ट केलेली आहे, नाही बदल होणार.
बदल होणार नाही.
मी खानदानी माणूस आहे. मी माझ्या खांद्यावरती ज्या लोकांनी मान ठेवली त्या लोकांची मान, माझी मान कापली तरी चालेल, पण त्या लोकांची मान कधीच कापून देणार
आज पारनेरचे युवक तुमच्यावर फिदा झालेत किंवा विजय भाऊ म्हणजे आमचा ब्रँड आहे, तुमचा विश्वास ठेवून तुमच्या सोबत आलेत, त्यांना काय शब्द द्याल?
नाही. युवकांना मी शब्द दिलेत आणि युवकांना माझ्यावरती विश्वास आहे. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनी, माझी शेतकरी ज्येष्ठ यांना सर्वांना माझ्यावर विश्वास आहे का हा मुलगा आमच्यासाठी काहीतरी करू शकतो. जेणेकरून तुम्ही बघितलं असेल मी हातामध्ये रोजगाराचा विषय हाती घेतलाय आणि त्याचप्रमाणे पारनेर तालुक्यामध्ये पाण्याचा पण विषय आम्ही हाती घेणार आहे. आमच्याकडं ब्ल्यू प्रिंट रेडी आहे. आम्ही विधानसभेचं ज्यावेळेस रणशिंग फुंकन त्यावेळेस मी हे तालुक्याला सर्व दाखवणार आहे. मग तालुक्याने ठरवायचं काय करायचं.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, समोरचे उमेदवार जे आहेत सुजयराव विखे, तुमच्याकडचा उमेदवार अजून ठरत नाही, ताई किंवा आमदार साहेब, काय कोण सोपं जाईल का कोण जड जाईल?
सोपा आणि जड हे ज्यावेळेस इलेक्शन लागल.
सर मी या अर्थाने प्रश्न घेतला की आमदार साहेबांचं नाव मध्यंतरी येत होतं, आता नंतर त्यांच्या सौभाग्यवतींचं नाव पुढे येते.
तुम्हाला एक सांगू का, आमचे आमदार व्हायबल आहेत, त्यांना काय करावा आणि काय नाही करावा हेच कळून नाही राहिलं.
तुमचे आमदार
आमचे पारनेर तालुक्याचे,
ते आमचे म्हणाले,
मग आता मी पारनेरचं म्हणलं थोडं आमचंच म्हणावं लागेल.
आपुलकी निर्माण झाली.
हो, आपुलकी नाही निर्माण झाली. आमचे आमदार म्हणजे पारनेर तालुक्याचे आमदार आज जे आहेत बालिश आमदार, त्यांना आम्ही त्याच वेळेस सांगत होतो का साहेब तुम्ही तुमची जी जो पाया आहे तो पाया पहिला भक्कम करा आणि नंतर बिल्डिंगचा विचार करा. त्यांनी पायाच भक्कम नाही केला, पायात सगळा ढवळून ठेवलाय, त्याच्यात सिमेंट नाही, दगड नाही, नुसती मातीच भरून ठेवली.
नाही, आपला मूळ प्रश्न राहिला, लोकसभेला विद्यमान खासदार आहेत, समोरून तुमच्या तालुक्यामध्ये दोघांच्या नावाची चर्चा आहे, पती पत्नी, विखेंना कोण टप देऊ शकेल?
मग मी तुम्हाला तेच सांगतोय ना, त्यांना काय करावा आणि काय नाही करावं हे सुधरत नाही.
तुम्हाला काय वाटतं,
आता
सुजय विखे कोणाचा पराभव सहजपणे करू शकतील, आमदार लंकेंचा का सौ लंकेताईंचा?
आमदार लंके साहेबांचा सहज ते पराभव करू शकतात.
त्यांच्या मिसेस जास्त मतं पडतील.
हा, कारण की ती माय माऊली स्वभावाने आणि लोक सांभाळायला चांगले आहेत. तर ते स्वतः लंके साहेब जर उभे राहिले तर त्यांचा कमीत कमी पाच लाख मतांनी पराभव होईल.
आणि पारनेर तालुक्याचं वातावरण तुम्हाला येत्या थोड्या दिवसात कळत का पारनेर तालुक्याचं वातावरण काय आहे. ते म्हणतात ना का माझ्या तालुक्यामध्ये पन्नास साठ सत्तर हजाराचं मला लीड भेटेल, ते तेवढं मायनस राहतील, एवढी ग्वाही तुम्हाला मी या इंटरव्ह्यू मध्ये देतो.
अशी एक चर्चा होते की खासदार सुजय विखे यांचा तुम त्यांचा तुम्हाला सपोर्ट आणि तुमचा त्यांना सपोर्ट आहे.
कसं आहे, एक सुसंस्कृत नेता पारनेरमध्ये आल्यावर माझं आद्य कर्तव्य आहे का त्यांना ऑफिसला बोलवून चहा पाणी घेणे. त्यामुळे ते माझ्याकडे आले होते. आणि त्याच्या आधीच एक पाच सहा दिवस त्यांचे वडील महसूल मंत्री राधाकृष्ण पाटील या ठिकाणी आले होते. तर माझं काम आहे का राज्याचे महसूल मंत्री येत आहेत, त्या अनुषंगाने त्यांचे मी सत्कार केले. मी त्यांना पाठिंबा किंवा मी त्यांच्याकडे गेलो नाही. आणि मी एक तालुक्यामध्ये काम करणारा माणूस आहे, जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या माणसाकडं माझं काही काम काम नसतं नाही. आणि लोक काही पण चर्चा करतील. विरोधकांनी मागच्या वेळेस अशी चर्चा केली होती का दसरा मेळाव्याला कुठून वेगळ्या शक्तीने मला पैसे दिले. मी एवढा दुबळा पण नाहीये का माझ्यासारख माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांना मी सांभाळू शकत नाही किंवा मी त्या बिचाऱ्यांचं काम करू शकत नाही. आमदारांना माझी आता माजी होणाऱ्या स्थानिक आमदारांना माहीत आहे का माझ्यात किती धमक आहे आणि मी किती काय देऊ शकतो कोणाला, हे त्यांना पण जाणीव आहे.
भविष्य काळामध्ये विजय भाऊ औटी खासदार सुजय विखे यांचा प्रचार करताना दिसतील तर नवल वाटायला नको.
माझ्या मी तुम्हाला आत्ताच सांगितलं का माझ्या गन वाईज मिटिंगा चालू होणार आहेत. गन वाईज मिटिंगा झाल्यानंतर
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, भविष्य काळ तसं दिसतो.
<laughs> गन वाईज मिटिंगा होणार आहेत. ज्या वेळेस माझे बरोबरचे सहकारी ज्या वेळेस मला सांगतील त्यावेळेस आम्ही योग्य निर्णय आणि तुम्हाला परत बोलून सांगू का आम्ही निर्णय का घेतला आणि कोणता घेतला.
आपल्यासोबत होते विजय भाऊ औटी. अतिशय त्यांनी रोखठोक मतं मांडलेली आहेत. या तालुक्याचे आमदार निलेश लंके त्यांना घडवण्यात, वाढवण्यात, आता बिघडवण्यात म्हणणार नाही कारण ते सगळेच एकत्रच होते, साथ देणारे हे विजय भाऊ औटी, त्यांनी त्यांची मतं स्पष्टपणे मांडलेली आहेत. विद्यमान आमदार निलेश लंके यांच्याकडनं काय चुकलं असेल, बरोबर असेल, त्यांचं त्यांना लक लाभो, परंतु भविष्य काळामध्ये कुठलीही खुर्ची मिळाली की माणसामध्ये बदल होतो, त्याचं हे उदाहरण म्हणजे आमदार निलेश लंके आहेत असं यांना म्हणायचं आहे. पारनेरकरांनो, कोणाला साथ द्यायची, कोणाच्या बरोबर राहायचं हा तुमचा प्रश्न आहे. पारनेरचे आमदार निलेश लंके यांच्या कामावर आम्हाला ऑब्जेक्शन देण्याचं काही कारण नाही. यांना जो अनुभव आलाय तो खरा असेल तर मतदार योग्य निर्णय घेतील. विजय भाऊ, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
तुम्ही तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला का तुम्ही कट्टर कसे?
तर आम्ही कट्टर या शब्दाचा अर्थच आम्हाला माहीत नाही झाला. आम्ही ज्या वेळेस एखाद्यावरती प्रेम असतं त्या प्रेमामध्ये पागल होऊन जसा प्रियकर प्रियसीचं नाव गोंदतो, फोटो गोंदतो आणि वेडा होतो, तसं मी माझ्या आई वडिलांचं, माझ्या बायकोचं आणि माझ्या कुठल्याही घरातल्या माणसाचा टॅटो न काढता मी हा ल- तुम्ही जे आता म्हणले लोकनेते स्वयंघोषित, त्यांचा मी टॅटो काढला होता आमदार व्हायच्या आधी.
वेडा होतो.
पण त्यांनी माझ्याबरोबर जी वागणूक त्यांनी मला दिली ती वागणूक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोणाला देऊ नये अशीच माझी त्यांना विनंती आहे आणि कोणाला फसू नका हे मला मला माझं त्यांना सांगणं आहे.
आपल्या सोबत होते हे विजयभाऊ आवटे. त्यांनी त्यांची मतं स्पष्टपणे मांडलेली आहेत. या तालुक्याचे विद्यमान आमदार, त्यांचे आणि त्यांचे काय मतभेद झाले असतील त्यांचे त्यांना लक लाभो. पारनेरकरांनो, तुम्ही या पारनेरची संस्कृती बिघडून देऊ नका आणि यांनी ज्या तरुणांनी शब्द दिले असतील त्या तरुणांना तुम्ही सुद्धा यांना साथ द्या. राजकारणामध्ये आजचा मित्र उद्याचा शत्रू, उद्याचा शत्रू परवाचा मित्र होऊ शकतो. राजकारणात काही पण होऊ शकतो. विजय भाऊ, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.